Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. गावठी दारु तयार करणाऱ्या सहा हातभट्टीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध व्यवसायाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिले आहेत. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकरवी माहिती काढून कारवाई करण्याचे काम चालू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना माहिती मिळाली की मोतीनगर, कंजारभाट वसाहत, एस एस सी बोर्डजवळ कोल्हापूर येथे पहाटेच्या वेळी गावठी हातभट्टीची दारू तयार करतात. त्या मिळालेल्या माहितीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व इतर पोलीस अंमलदार यांच्या पथकाने रविवार सव्वीस मे रोजी पहाटे एस एस सी बोर्डजवळ असलेल्या कंजारभाट वसाहत या ठिकाणी गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या सहा भट्ट्यांवर छापा टाकून गावठी हातभट्ट्या नष्ट केल्या. सदर परिसरात सहा ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्याकरिता वापरत असणारे नऊशे लिटर कच्चे रसायन, एकशे ऐंशी लिटर पक्के रसायन, एकशे वीस लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू व इतर साहित्य असा एकूण पन्नास हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीच नाश केला. याबाबत एक इसम व पाच महिला सर्व राहणार मोतीनगर, कंजारभाट वसाहत, एस एस बोर्डजवळ कोल्हापूर यांच्या विरुद्ध राजारामपुरी पोलीस ठाणे कोल्हापूर येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, खंडेराव कोळी, चंदू ननवरे, शहनाज कनवाडे, अमर आडुळकर, युवराज पाटील, अमित मर्दाने, अशोक पवार, वसंत पिंगळे, दीपक घोरपडे, ओमकार परब, सोमराज पाटील, शिवानंद मठपती, सुप्रिया कात्रट, रफिक आवळकर, सुशील पाटील यांनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.